सकाळच्या घाई गडबडीत मुलांच्या डब्यासाठी नाश्त्यासाठी बनवता येतील असे पौष्टिक ज्वारीच्या पिठाचे खमंग खुसखुशीत आप्पे बनवणार आहोत. हे आप्पे बनवण्यासाठी कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यांपासूनच मस्त खमंग असे आप्पे मनात येईल तेव्हा आपण बनवू शकतो. मुले जर ज्वारीची भाकरी खात नसतील, भाज्या खात नसतील तर हे पौष्टिक आप्पे तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता. बनवायला एकदम सोपे आहेत, अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर वेळ न घालवता या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता इथे मी एका पातेल्यामध्ये 2 कप स्वच्छ चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. रोज आपण ज्वारीच्या भाकरीसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ मी इथं घेतलेलं आहे. आता यामध्ये 4 मोठे चमचा रवा घालून घेऊ. रवा जाड किंवा बारीक कोणताही वापरू शकता. आता यामध्ये आपण 2 मोठे चमचे बेसन पीठ घालू. बेसन आणि रव्यामुळे आप्पे खमंग आणि खुसखुशीत बनतात. रवा किंवा बेसन यातील एखादं साहित्य स्किप केला तरीही चालेल. आता यामध्ये 1 चमचा तीळ घालून घेऊ. तिळामुळे आप्प्यांचा खमंगपणा आणि पौष्टिकपणा अजूनच वाढतो. आता या पिठामध्येच आपण अर्धा चमचा हळद घालून घेऊ. आता इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची, किसलेलं गाजर, बारीक चिरलेला टोमॅटो, शिजवलेले थोडे स्वीटकॉर्न्स, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ठेचून घेतलेलं आलं आणि हिरवी मिरची. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तसंच भाज्यांचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तसंच तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या यामध्ये तुम्ही घालू शकता. भाज्यांमुळे या आप्प्यांची पौष्टिकता अजूनच वाढते. तुमची मुलं जर एखादी भाजी खात नसतील तर तुम्ही यामध्ये घालून ती त्यांना खाऊ घालू शकता. आता या सर्व भाज्या आपण पिठामध्ये घालून घेऊ. सर्व भाज्या पिठामध्ये घालून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला एका चमच्याने हे सर्व साहित्य कोरडंच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला 1 कप इतकं ताक घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे जर तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही इथे अर्धा ते पाऊण कप दही वापरू शकता किंवा त्याऐवजी एका लिंबाचा रस वापरला तरीही चालेल. आता ताक घातल्यानंतर याला आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये लागेल तसं म्हणजे गरजेनुसार यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आप्प्याचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. बॅटर जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. मध्यम असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून गुटळ्याविरहित बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घाला म्हणजे पाण्याचा अंदाज येईल, तसंच बॅटरमध्ये गुटळ्याही होणार नाहीत. बघा, या पद्धतीचं आपल्याला मध्यम असं बॅटर बनवून घ्यायचं आहे.
बघा, बॅटरमध्ये अजिबात गुठळ्या वगैरे झालेल्या नाहीत. अगदी स्मूथ असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक खमंग फोडणी घालायची आहे. तर इथे मी तडका पॅनमध्ये एक पळीभर तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरेही आपले चांगले फुलले की यामध्ये अर्धा चमचा हिंग पावडर घालून ही खमंग फोडणी आपल्याला या मिश्रणामध्ये ओतून घ्यायची आहे. या फोडणीमुळे मस्त अशी आप्प्यांना टेस्ट येते. अशी फोडणी घालून भरपूर भाज्या घालून आप्पे एकदा नक्की ट्राय करा. दुसरी कोणतीही चटणीची इथे गरज लागत नाही. घातलेली फोडणी या बॅटरमध्ये आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता तुम्हाला इथे एक प्रश्न पडला असेल की फोडणी पिवळी का दिसत आहे, तर जिऱ्यामध्ये थोडी हळद मिक्स झाली होती, त्यामुळे ही फोडणी पिवळी दिसत होती. फोडणी यामध्ये चांगली मिक्स करून झाल्यानंतर या स्टेजला जर मिश्रण हे थोडं मला थोडं घट्ट वाटत असेल तर यामध्ये थोडं पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. पण या ठिकाणी मला पाण्याची आवश्यकता वाटत नाही, त्यामुळे मी इथे पाणी घालत नाही. अगदी परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. आता आप्पे अजून खुसखुशीत आणि जाळीदार व्हावेत याकरता यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालू, त्यावरती थोडं पाणी घालून याला चांगलं मिक्स करून घेऊ. इथे तुम्ही खाण्याच्या सोड्याऐवजी अर्धा चमचा इनोही वापरू शकता. खाण्याचा सोडा घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मिश्रण थोडं फुललेलं आहे. इथे तुम्ही परत एकदा बघून घ्या, मिश्रणाची कन्सिस्टन्सी अशीच हवी. यापेक्षा थोडं घट्ट ठेवू शकता, पण यापेक्षा पातळ नको. आप्पेसाठीचं इथं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण आप्पे लगेच बनवायला सुरुवात करूया. तर त्याकरता इथे मी गॅसवरती आधीच आप्पेपात्र गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता या आप्पेपात्राच्या प्रत्येक खणामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल सोडून घ्यायचं आहे. या पद्धतीने आप्पेपात्र आपल्याला थोडं गरम होऊ द्यायचं आहे. आप्पेपात्र चांगलं गरम झालेलं आहे. सुरुवातीला साईडनेच बॅटर घालायला सुरुवात करूया. सुरुवातीला मध्यभागी बॅटर न घालता साईडनेच बॅटर घालायचं आहे आणि नंतर मध्यभागी घालायचं आहे, कारण मध्यभागी असलेल्या आप्प्यांना जास्त हीट लागतं. त्यामुळे सुरुवातीलाच जर आप्पे मध्यभागी घातला तर मधले आप्पे करपू शकतात. त्यामुळे साईडने सुरुवातीला आप्पे घालायचे आहेत आणि नंतर मध्यभागी. आता आप्पे पात्रामध्ये आप्पे घालून झाल्यानंतर गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं हे आप्पे चांगले वाफवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत, झाकण काढूयात. तर बघा, 2 ते 3 मिनटामध्येच आपले आप्पे चांगले फुलून वरती आलेले आहेत. अगदी मस्त असे फुललेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आप्पे खालच्या बाजूने व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. आता हे आपण आप्पे उलटवून घेऊयात. उलटवून घेताना मधले आप्पे आपल्याला सुरुवातीला उलटवून घ्यायचे आहेत. मधले आप्पे पटकन भाजले जातात, त्यामुळे मधले आप्पे आपल्याला सुरुवातीला पलटी करून घ्यायचे आहेत आणि मग साईडचे पलटी करून घ्यायचे आहेत. आता सगळे आप्पे पलटी करून झाल्यानंतर मध्यम आचेवरती दुसऱ्या बाजूनेही आपल्याला आप्पे 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचे आहेत.
2 ते 3 मिनिटांनंतर झाकण ज्यावेळी आपण काढतो त्यावेळी एखादा आप्पा आपल्याला चेक करून बघायचा आहे, तो खालून व्यवस्थित भाजला आहे की नाही. जर व्यवस्थित भाजला नसेल तर अजून एखादा मिनिट तुम्ही झाकून ठेवू शकता आणि नंतरच आप्पे उलटवून घेऊ शकता. 2 ते 3 मिनिटात दुसऱ्या बाजूनेही आप्पे चांगले भाजले गेलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊयात. आता जर तुम्हाला वाटलं की एखादा बाजूचा आप्पा व्यवस्थित भाजला गेला नाही आहे तर तो आप्पा उचलून मध्यभागी ठेवायचा. मध्यभागी आप्पे व्यवस्थित भाजले जातात. मध्यभागी चांगली हीट लागली जाते, त्यामुळे आप्पे व्यवस्थित भाजले जातात. बघा, मस्त जाळीदार, खुसखुशीत, पौष्टिक खमंग आप्पे तयार झालेले आहेत. किती मस्त भाजले गेलेले आहेत तुम्ही बघू शकताय. त्याचबरोबर जाळीही किती मस्त पडलेली आहे तुम्ही बघू शकताय. मस्त अशी वरून खुसखुशीत आणि आतून भरपूर भाज्या असलेली पौष्टिक आप्प्यांची रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.